मी आपल्यासमोर सादर करते सासा सुनांबद्दल, म्हणजे सास सुना कशा वागतात सासूशी ते मी आपल्यासमोर सादर करणार आहे. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मी भांडण सांगू कुणा, मी भांडण सांगू कुणा. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. हो, पहिलीचं नाव आहे गंगू, पहिलीचं नाव आहे गंगू. हिचे गुण काय सांगू, तेवर हिचे लयच भारी. अहो तेवर हिचे लयच भारी आणि मला अजिबात नाही विचारी. हो, मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. आता आपण दुसरीकडे जाऊया. दुसरीचं नाव आहे बेबी. अहो दुसरीचं नाव आहे बेबी. हिची काय सांगू खुबी, वागणं हिचं लहान सहान आणि मला म्हणते सासू माझेच गा गुणगान. अहो मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. आता आपण तिसरीकडे जाऊया. तिसरीचं नाव आहे करिश्मा. अहो तिसरीचं नाव आहे करिश्मा. हिच्या डोळ्याला भिंगाचा चष्मा. आहा, तिसरीचं नाव आहे करिश्मा. हिच्या डोळ्याला भिंगाचा चष्मा. रंगानही आहे गोरी. अहो रंगानही आहे गोरी, पण सासूचा सदा अपमान करी. मला हे चार चार सुना ग बाई, भांडण सांगू कुणा. मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. आता आपण चौथीकडे बघूया तिचे काय गुण आहेत ते. अहो चौथीचं नाव आहे काशी. चौथीचं नाव आहे काशी. सर्व घराला लावते ही फाशी. अहो सर्व घराला लावते ही फाशी आणि मला घडवते रोज एकादशी, रोजच ठेवते उपाशी. मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मला हे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मी भांडण सांगू कुणा, मी भांडण सांगू कुणा. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. अहो, चौघी कशा राहतात एकजुटीने, चौघी राहतात कशा एकजुटीने, पण सदा सर्व काळ माझ्याशी भांडत असतात. मलाच म्हणतात घरातनं तू निघून जा. अशा या सुना माझ्या बघा कशा, चार चार सुना असून माझी हालत कशी झालेली आहे बघा. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. मला आहे चार चार सुना ग बाई, मी भांडण सांगू कुणा. हो.